नमस्कार, मी नीता खरात जाधव. मी आज तिळगुळ लाडू बनवते आहे. सुरुवात करते आहे रेसिपीला. मोठंच पातेलं. मी आज तिळगुळ लाडू बनवते आहे. सगळं भाजून घेतलेलं आहे मी. आता हा पाक हा पाक आता तयार झालेला आहे. बघा, बुडबुडे आलेले आहेत. आता हा ह्या पद्धतीने हा पाक तयार झालेला आहे. बघा, झाडावरनं मूर्तीवरनं पा बाहेर पडतं, असं पातळ झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा किलो गूळ घेतलेला आणि तीन वाटी तीळ घेतलेत, भाजून घेतलेत आणि ते असे गावरान तीळ घेतलेले आहेत, कारण भा पूर्ण ते झालेले असतात आणि सफेद जे असतात ना ते थोडेसे कच्चे कच्चे असतात, त्यामुळे थोडेसे असे बिना पॉलिशचेच घेते. आता बघा, हे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर मी इथे थोडंसं अर्धा भाजून जायफळ घेतलेला आहे. जायफळ अर्धा भाजून घेतलेला आहे, तो घालते आहे. त्याच्यामध्ये वेलची वेलची पूड घातलेली आहे, थोडे सात आठ वेलची घेतले. आता हे चणे डाळ्या म्हणतात ना, त्या भाजून घेतलेल्या आहेत, त्या पण मी याच्यात घालते. आणि थोडेसे बदाम तुम्ही घालू शकता, नाही तर नाही. हे दोन चार बदाम घेतलेले आहेत, ते पण घातलेत. आणि इथे ह्या ठिकाणी हे भाजलेलं सुक्कं खोबरं, त्याच्यावरचं ब्राऊन काढलेलं आहे मी आणि किसून घेतलं आणि हे आता भाजून घेतलेलं आहे पूर्ण, कारण वेळ जातो म्हणून मी हे सगळं आधीच हे करून ठेवलेलं आहे किसून वगैरे. खोबरं, सुक्कं खोबरं हे बघा, हे आता त्याच्यात घालते आणि ते भाजलेले आहे.
आपले लाडू पण छान बन. अर्धा किलो गूळ घेतलेलं, पाव पाव किलो जवळजवळ एक वाटी साखर घेतली आणि तीन वाटे घेतलेले आहेत, कारण पाका पाकामध्ये टाकल्यानंतर भाजत भाजलं जात नाही जास्त, म्हणून आधीच भाजले हे शेंगदाणे. आता बघा एकजीव झालेलं आहे सगळं व्यवस्थित, बघा कुठेच लागलेलं नाही आहे. आणि मोठंच पातेलं घेत घ्यायचं, कढई असेल मोठी तर कढई घेऊ शकता तुम्ही. आता मी ह्या ठिकाणी खूप मोठं पातेलं घेतलेलं आहे मीडियम, म्हणजे मला हे ढवळायला पण जरा कम्फर्टेबल वाटतं. आता ह्याच्यात छानपैकी प्रमाण पण व्यवस्थित झालेलं आहे. त्यामुळे आता मी हे लाडू वाळायला घेते. हे बघा गॅस बंद करते, पूर्ण झालेला आहे. आणि हा पा थोडंसंच काढून घेते, थोडंच मिश्रण काढून घेते आणि वाळते लाडू. तसं थंड झालं तर आपण थोडंसं मंद आचेवर गरम करू शकतो. आता हे मंद आचेवरच आहे, ते आता मी थोडंसं बंद करून टाकते गॅस आणि झाकण ठेवते. या ठिकाणी झाकण ठेवलेलं आहे. आणि हे बघा छान अगदीच सुंदर लाडू वाळले जातात, काहीच त्याचं हे नाही. आणि तूप टाक घातलं ना की पाणी लावायची पण गरज नाही आहे, तूप घालायचं थोडं, लाडू एकदम जास्त काही त्याला हे नाही लागत. पाच मिनिटात लाडू तयार होतात. तुम्ही सर्व स जिन्नस भाजून ठेवा आणि वेळेवर कर. मी इथे या ठिकाणी बघा हे आता मी ह्याचे लाडू वाळलेले आहेत आणि हा जो गॅस आहे ना तो मंद आचेवर ठेवलेला आहे असंच, म्हणजे हा जो पाक आहे, मिश्रण आहे तो घट्ट होत नाही आणि आपल्याला वेळेवर लाडू वगैरे वाळता येतं. त्या पद्धतीने केलेलं आहे, अजिबात लागणार नाही तुमचं पातेलं. बघा त्या पद्धतीने सगळं आणि सगळं काढून घेता येतं. असं मंद आचेवरच ठेवलेलं होतं मी आणि सगळे लाडू वाळून घेतले.